पहिलं मी काय केलं, त्याच्यावर स्टडी केलं की मी चुकलो कुठं पहिलं, माझे डिसिजन काय चुकलं ते पहिलं मी त्याचा अभ्यास केला.
अच्छा. पहिले जी वडापावची गाडी होती त्याच्यामध्ये.
येस, मी पहिले एक पेपर घ्यायचो आणि त्याच्यावर मी काय चुकलो आणि मी कुठं कमी पडलो हे पहिलं मी त्याचा अभ्यास केला सर.
अच्छा.
आणि मी ठरवलं होतं की जे वडापावच्या हातगाडीवर मी जे देत होतो वडापाव त्याच्यापेक्षा मी बेटर अजून काय रेसिपी तयार करू शकतो.
हं.
मग त्याच्यावर मी रिसर्च करून सर मी ते तयार केलं आणि त्याचा एस ओ पी तयार केला, एक फॉर्म्युला तयार केला की मला आता या या पद आज आज सर मी सांगू शकतो की माझ्यासारखा वडापाव ऑल ओव्हर पुणे मुंबईपर्यंत कुणीही देऊ शकत नाही.
बरं.
हे वडापाव म्हणजे चालू करायच्या आधी मी ऑल ओव्हर पुणे मुंबईचे पहिले वडेपाव खाऊन बघितले, जेवढे फेमस होते सगळे, म्हणजे यांचं काय काय कशी टेस्ट देतात, का फेमस काय आहे, काय देतात.
का फेमस आहेत ते?
आणि सर मग कळलं की मी काहीतरी मार्केटमध्ये खूप वेगळं देतोय. त्याच्यानंतर सर मग मी पहिलं शॉप मी ओपन केलं आणि ह्याच्यासाठी सर सपोर्टसाठी माझी आई आहे, तिने तिच्या कानातलं आणि गळ्यातलं सोनं ठेवून मला तिने पैसे दिले.
हं.
कारण माझं ऑलमोस्ट कोरोनाच्या काळात माझं सिबिल पूर्ण डाऊन झालं लोन असल्यामुळं, त्याच्यामुळं मला काय लोन माझ्या ह्याच्यावर नाही भेटलं.
हं. हं, हं, हं.